अगं काय झालंय, दोन तास झालं, काय चाललंय तुझं? जेवण बिवण आज काय होईल?
होईल हो. हे डोक्याला ना खूप मोठं टेन्शन आहे. ते हळदी कुंकूचा कार्यक्रम करायचा आहे ना, त्याची तयारी चालली हो, दुसरं काय नाही.
अगं एवढा अभ्यास केला असता तर तू बॅरिस्टर वगैरे झाली असतीस.
अहो हे करायला लागतं, आता संक्रांत झाली ना, आता हे दहा पंधरा दिवस आता हे चालणार सगळं असं. तुम्ही कशाला टेन्शन घेताय? तुम्हाला जेवण मिळालं म्हणजे बस ना वेळच्या वेळेला.
अगं हे सगळं ठीक आहे, पण एवढं काय त्याच्यामध्ये लक्ष, एवढं म्हणजे फार कॉन्सन्ट्रेट.
खूप अहो खूप मोठं बजेट असतं. काय आणायचं, काय द्यायचं, साड्या, परत तयारी, मेकअप, दागिने, सग सगळं अरेंज करावं लागतं. परत ते फुलं, तुम्हाला अहो काय सांगायचं, जर काही नाश्ता वगैरे द्यायचा म्हटलं तर ते आणायचं. आणि मेन मुद्दा बाई, वाण काय द्यायचं, ते एक लय डोक्याला ताप आहे. आता कोण कोण काय काय वाण देणार आहे हे सगळं मी माहिती काढून घेतली, पण आता मी काय देऊ मला काय समजेना.
ह्या वर्षी ह्या वर्षी तू ठाण्यातून आमदारकीला उभी राहणार आहेस?
हं.
मग काय हे सगळं तू सगळं
हो काय आपल्याला कुठे झेपता येतं एवढं, उगाच काहीतरीच काय.
सगळं स्वतःकडेच घेतलंयस तू हे सगळं? दुसरं कोण नाही ठाण्यामध्ये अख्ख्या?
आहे ना, पण मी शहाणपणा केला जरा. आता काय करणार, आला अंगाशी. पण बाई खूप नाही, पण छान मज्जा येते.
हा तुझा जो शहाणपणा आहे ना तो सोडून दे तू. आपलं घरातलं काम बघ तू, नको त्या दुनियादाऱ्या करू नको.
काय नाही हो, हे घरातलं
आणि हे सगळं झाल्यानंतर पण शेवटी परत हिशेबाला विचारणार तेव्हा अजून तिथं दोन हजार तीन हजार कमी पडतील.
तेवढी मी हुशार आहे. आणि कसं आहे ना, मला हे घरातलं करून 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 सारखा कंटाळा येतो. थोडंसं हळदी कुंकू करायचं म्हटलं तर कसं थोडंसं वावरायला मिळतं, फिरायला मिळतं, बागडायला मिळतं थोडंसं.
तुझं नेहमीच आहे. गेल्या वर्षी गेल्या वर्षी मला सांग, तीन साडेतीन हजार रुपये मला एक्स्ट्रा भरायला लावलेस त्याच्यामध्ये. तुझा हिसाब किती चुक चुकीचा निघाला.
आता मी थोडंसं माझ्या तरफशी थोडं एक्स्ट्रा ऑर्डिनरी गोष्टी केल्या ना, मग तेवढं चालतं ना, एवढं काय आहे,
तुझं हे नेहमीच आहे ग, आजचं नाहीये ते.
एवढं काय एवढं काय ना. आणि कसं आहे ना, थोडंसं आम्हा सगळ्यांच्या कशा त्या दिवशी गप्पा गोष्टी होतात. खूप जणी कसं कोणी कामाला जातं, कोणी कुठे, सगळ्यांशी मिळणं वगैरे होतं, किती बरं वाटतं ना, मस्त. आणि कुचकुच बोलणं पण होतं, हिचं काय चाललंय, तिचं काय चाललंय, सगळं समजतं.
हा, म्हणजे तुम्हाला सगळं फक्त खानाखुणाच ऐकायचे असतात.
आ? मग
हिचं काय चाललंय, तिचं काय चाललंय, तिचं काय चाललंय, म्हणजे अगं चांगल्या चांगल्या गोष्टी एकमेकांना विचारा, चांगल्या गोष्टी ऐका, चांगलं चांगलं बोला, चांगल्या.
माहिती नको असायला. माझं कसं सगळं विचारतात काय चाललंय काय नाही. चांगलंच विचारतो आम्ही आणि चांगलंच बोलतो. आणि तिचं काय काय चांगलं चाललंय ना ते सगळं आम्ही विचारतो. तुम्ही कशाला टेन्शन घेताय?
<laughs> तुमच्यापेक्षा तर ते आमचे मित्र बरे मग आम्ही लोक.
काय बरे, उगाचच मित्र बरे म्हणे.
<laughs>
आम्ही बायकाच बरे. सगळ्यांच्या कसं चौकशी खाणा खुणा ठेवतो आम्ही.
अगं आम्ही ग्रुपवर एक मेसेज टाकला ना
मग काय त्याचं,
की सगळेच्या सगळे गोळा होतात लगेच.
मग आमचे पण होतात एकत्र.
नाही नाही, पण आमचा मेसेजच तसा असतो. तुमच्या अशा नाही होत. तुमचं आता सगळं दिसतंय ना, तुम्ही अगोदर नियोजन करणार, तुम्ही दोन महिने त्याच्यावरती कुठलं सामान आणायचं, मग तुमच्या मीटिंगवर मीटिंग, मीटिंगवर मीटिंग, चर्चेवर चर्चा.
तेवढं चालायचं, त्याशिवाय कुठलंही काम व्यवस्थित होत नाही ना.
हे.
असं कसं मग कोणी भांडणं नको व्हायला, उगं मारामाऱ्या पण होतात बायकांच्या, झिंज्या पकडतात. त्यापेक्षा अगोदर आपलं केलेलं व्यवस्थित हिचं तिला तिचं हिला गेलं ना, तो डोक्याला ताप नको.
अगं पण ह्या असल्या भानगडीत पडायचंच नाही आपण. कशाला आपल्याला पाहिजे हे सगळं?
नाही थोडीशी भांडणं झाली तर मज्जाच येते म्हणा बघायला. हा, खूप दिवसांनी कुस्तीचा सामना बघायला मिळतो.
<chuckles> म्हणजे फार छान वाटतं.
हा. लई भारी वाटतं तुम्हाला काय सांगू, असं फड नुसता.
आणि त्यातली जर त्यातला जर एखादा फड जर आपल्यावर तुटून पडला तर मग काय करणार?
नाही नाही, मी सगळ्यांशी छान बोलते, तसं काय तसं काय होत नाही माझ्यासोबत. मी सगळ्यांशी गोडच बोलते मी.
हं.
मी नाही कोणाशी असं वाईट वगैरे बोल, आपल्याला बाई मुळी सवयच नाही तशी कोणाशी वाईट बोलायची.
हं. हा म्हणजे ह्याचं त्याचं लावून द्यायचं आणि बाजूला व्हायचं तमाशा बघायला का?
मी काय लावून देत नाही हा. मी फक्त विचारते तिचं काय चाललंय, हिचं काय, तेवढं असावं माहिती हो. म्हणजे कसं आपण सुख दुःखात सहभागी होतो. काहीतरीच तुमचं उलट.
<chuckles> अगं तुमच्यापेक्षा ना हे खरं तुमची ही किटकिट ना खरं मला नको. अगं त्यापेक्षा आमचे मित्रच खरे परवडले मला. आणि मित्रांचं कसं असतं माहिती आहे? आता
काय तुमच्या मित्रांचं असतं हो? एक शर्ट घातलं, एक पॅन्ट घातली, निघाली घराच्या बाहेर. तुम्हाला कोणाला काय स्टाईल आणि काय फॅशन आणि काय मज्जा माहिती असणार आहे?
<chuckles> आणि अगं एक मेसेज टाकला ना की धडाधड अख्खा एरिया गोळा होतो लगेच. <chuckles> एका मेसेज वरती फक्त.
कशाला?
आणि तो मेसेज असा असतो, तुला माहितीये काय असतो?
काय
<chuckles> तू कधी ऐकला पण नसशील असा मेसेज. <chuckles> आज संध्याकाळी बसायचं का?
काय असतो मेसेज?
एवढं टाकलं की संध्याकाळी सगळं चाकणा अं, घेऊन सगळं म्हणतात ना की ग्र- आपल्या मैदानामध्ये, मैदान आपलं मोकळंच असतं आणि सगळेच्या सगळे धमाका एकदम तिकडे मस्तपैकी. आ ढाकची कर ढाकची कर ढाकची कर, एकदम म्हणजे फुल मजा. आणि कोण कसा नाचेल काही माहित नाही. सगळे मित्र एकदम मिळून मिसळून असतात, कधीच भांडणं करत नाही, लक्षात घे. <chuckles> आणि किती मजा तिकडे वा.
तेवढं बाई बायकांमध्ये आहे, कोणाची मतं बाई कधी एकत्र होत नाहीत. ती म्हणते हे करायचं, हे म्हणते ते करायचं, आणि ती म्हणते, आणि तिथे सुद्धा भांडणं करतात.
<chuckles> आणि तिकडे आणि तिकडे बसल्यानंतर आहे ना, सगळ्यांची चॉईस एकच असते.
डोक्याला ताप. काय हो?
सर्वजण एकच. आता जो जो खंबा मागवणार ना तो खंबा सगळे मिळून घेतात. मग तिथं असं म्हणत नाही मला हा नको होता, मला तो दुसरा पाहिजे होता, मला तेच पाहिजे होतं, मला हेच पाहिजे होतं, असं नाहीये.
हो ना, तसं बायका तसं आम्हा बायकांचं कधी होणार बरं?
<chuckles>
एकमत कधी होत नाही. तिथं कुठल्या तरी नियोजन करायला बोलवलं ना, तिथे सुद्धा भांडत बसतात. दोन रुपयावर भांडतात, पाच रुपयावर भांडतात.
मग अगं पण जातच जाऊ नको, कशाला जाते तू या सगळ्या गोष्टी?
नाही नाही, तसं नाही गेलं म्हणजे कसं मग मज्जा नाही ना ह्या जगण्याला. कसं थोडंसं आपण मज्जा नाही करू शकत, थोडंसं हे नटाफटा करून कसं मिरवायला बरं वाटतं ना.
हा हा हा. आता गेल्या वर्षी गेल्या वर्षी तीन साडेतीन हजार घालवलेस, आता ह्या वेळेला परत तू हिशेब घेतलास त्यांच्याकडून म्हणजे सर.
आपण थोडा मोठेपणा दाखवायचा.
हा हा बरोबर. म्हणजे आपण एवढे मोठे आहोत, आपण जहागीरदार आहोत की आपण लुटायलाच बसलोय फक्त. <chuckles>
त्याला लुटणं नाही म्हणत, त्याला थोडंसं आपली माणुसकी म्हणतात.
पण जर मी काय म्हणतो, जर तू जर काही गोष्टी जर अशा व्यवस्थित जर प्रॅक्टिकल केलंस तर कशाला हे सगळं दुनियादाऱ्या करायची गरज आहे? आपलं घर बघितलं, घरातलं आपलं सामान सगळं सांभाळायचं, आपलं जेवण खावण, धुणं भांडी धुणं भांडी सगळं बघायचं.
घरातलं सांभाळून सांभाळून सांभाळून
नको ते कशाला तुला उचापत्या पाहिजेत?
घरातलं सांभाळून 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 माझ्या ना नाकी नऊ आलेत. जरा राहू द्या मला फ्री. यायला बघेल तेव्हा माझ्या मागे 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 मागे.
तुझ्याशी तुझ्याशी बोलायचं म्हणजे कधी कधी ना असं वाटतं ना की तोंड फोडून टाकावं का तुझं. <chuckles>
खबरदार, मी लोकांची चौकशी ठेवती, कोणाला कळाय बिळायचं माझं तोंड धरले म्हणून बायकांच्या बाहेर गॉसिप वगैरे व्हायच्या. असं असं ना बाई, मी खूप सभ्य म्हणून दाखवते बाहेर, किती गुणी आहे म्हणून सांगते सगळ्यांना तुम्ही म्हणून.
अगं जेवायला वाढ तू, ते सभ्य तुझं राहू दे तिथं दुनियादाऱ्या नको ते. काय तुला द- अख्ख्या एरियाच्या पडलेल्या असतात काय माहिती. पहिलं जेवणाचं बघ जा.
तसलं पुढारपण तसलं पुढारपण केलं ना की चार लोक आपल्याला ओळखतात.
अजून तू माझा
तुम्हाला कोण ओळखतं बाहेर?
नाही ओळखू दे मला काय नाही बघ, मला काही गरज नाही. मी काय बोलू तुला, माझे मित्र परिवार मला ओळखतो, मला बस झालं. मला बाकी दुनियादारीची काही घेणं नाही. अगं अगं एक मेसेज टाकला की धूमधडाका हे बजाव धक्क धक्क धक्क.
कोण तो मित्र परिवार? फक्त असा फक्त परिवार असा आहे. हट! तुम्ही जा तिकडे, मला तयारी करायची अजून काय काय आणायचंय काय काय नाही.
<laughs> ते जाऊ दे, तू ऐक, ते सगळं बंद कर तुझं आणि जेवण.
हा नाही नाही, आजचा दिवस आहे, उद्या परत सगळ्यांना एकत्र करून आहे ना सगळं ते बसवायचं, अरेंज करायचंय. चार पाच जणी काल परत भांडत होत्या हो, वैताग डोक्याला.
अगं जेवणाचं बघ.
गेल्या वर्षी जे म्हणे शंभर रुपये उरलेत त्याच्यावरनं मरणाची भांडणं कोणाकडे आहेत आता काय माहिती कोणाकडे शंभर रुपये उरलेत. हे डोक्याला ताप.
<laughs> मग ते आता गेल्या वर्षी हिसाब तुमच्याकडे होता म्हणल्यावर शंभर रुपये पण तुम्हीच द्यावे लागणार ते. चांगली गोष्ट आहे.
अरे नाही, माझ्याकडे नाही उरले.
अगं अख्ख्या एरियामधून शंभर रुपयावरून भांडणं करतात बायका.
मीने तर मीने तर त्याच्यावर खा काही नाश्ता बिष्टा पण नाही घेऊन खाल्ला.
अरे शंभर रुपयावरून भांडणं बायका करतात, तुझा विचार कर. आणि तू गेल्या वर्षी साडेतीन हजार भरलेस एक्स्ट्रा, आता ह्या वर्षी तू किती बोरदोंड लावणार आहेस मला काय माहिती. म्हणजे तुझं हे डेलीचं मी किती वर्ष ऐकायचं ग हे?
कधी आम्ही बायका नाही, मी चांगलीच आहे, मी व्यवस्थित आहे. कधी त्या बायकांना व्यवस्थित होतील, विचार करतील छान, काय माहिती. सारख्या भांडत असतात. मी म्हणून मी म्हणून सगळं अरेंज केलंय, सगळ्यांना सांभाळून घेते.
अगं तू काय अरेंज केलंय? तू तर माझं डोकं खाते इथं घरामध्ये. तू काय अरेंज केलंय?
बरं तुम्हाला काय जेवायचं आहे का? मला माझं काम करू देत नाही तुम्ही. तुम्हाला जेवायचं आहे?
हा,
बरं चला तुम्हाला जेव.
भूक लागली. बरं झालं
गप गिळायचं आणि गप तिथं कोपऱ्यात पड.
कळलं तुला, बरं झालं.
मला मला ना तयारी करायची हळदी कुंकूची. तुम्ही असं मध्ये मध्ये डिस्टर्ब करू नको.
तुला तुला कळलं, बरं झालं. चल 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 पटकन जेवायला.
हा मी आणून देते आणि गपचूप खायचं आणि कोपऱ्यात बसायचं. मला तुम्ही असं डिस्टर्ब करू नका हो.
हा हा तुला काय करायचं ते कर. असंही तुझ्याकडे म्हणतात ना,
मी त्या सगळ्यांची पुढारी आहे, मला व्यवस्थित बोलता आलं पाहिजे ना सगळं अरेंज केलं तर.
पुढच्या वेळेला तुम्हालाच आमदार बनवणार आहे तिला सगळे मिळून, है ना?
कुठले मला बाई आमदार करताय बाई, खरंच पण केलं तर किती भारी ना.
अरे
पण बघूया, असंच थोडं थोडं चांगलं पुढे पुढे जाऊन होतं असं माणूस.
अगं हा विषय प्रत्येक घरात चाललाय. ते सगळ्या बायका तेच म्हणतात की बाई मला जर बनवलं तर बरं होईल, ती म्हणते मला जर बनवलं बरं होईल, ती म्हणते <laughs> सगळ्या तशाच बोलतात, लक्षात घे.
कोणत्या कुचके मेल्या
तुला असं वाटत असेल की तू अं, सगळा हिशेब दिला मग तीन साडेतीन हजार त्यांच्यावरती ओवाळले असेल
ह्याच्या त्याच्या तोंडावर नाक मुरडून कोणी आमदार होत नाही.
आणि तुला
कशा होतात ते बघतेच ना मी.
मग तू अशी खूप त्यांना म्हणजे असं एकदम चांगल्या पद्धतीने अं, अं, म्हणजे हँडल करतेस.
हा खूप गोड व्यवस्थित, जसं काही आपल्या घरातलंच आहे असं मी हँडल करते.
हा हा. <laughs> तिचं काय चाललंय, हिचं काय चाललंय, दोघीचं लावून कसं देता येईल हेच तू बघतेस ना?
हा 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 नाही तसं नाही, काहीतरीच काय.
तुमचं? मग कोणाचं काही लावून देत नाही मी. तशा सगळ्या चांगल्याच आहेत, त्या वाईट नाही आहेत त्या. पण होतात अ, थोडेसे एकत्र वगैरे आले ना, विचार नाही जुळले ना, की होतात त्यांची भांडणं. म्हणून काही ते वाईट आहेत असं नाही आहे, चांगल्याच आहेत बिचाऱ्या. त्याही घरामध्ये कशा वैतागलेल्या असतात, त्यांना टेन्शन असतं. तुमच्यासारखे असे नवरे किचकिच किचकिच कुचकुच कुचकुच करत असतात. पण ठीक आहे, ते हँडल करतात ना, बाहेर आल्यावर भांडून का होईना त्यांचं मन तर मोकळं होतं ना. त्याला का भांडण नाही बोलायचं, असू दे ना, आपल्यासोबत भांडतात ते, ठीक आहे ना. आता हळदी कुंकूच्या निमित्ताने होतील थोडीशी भांडणं, बघायला मज्जाच येईल जरा. नाही पण असू दे, ठीक आहे, चालेल. तुम्हाला जेवायचंय?
<laughs> तुम्ही मार खाऊन येऊ नका म्हणजे झालं.
नाही नाही, छ्या छ्या छ्या, काहीतरीच काय तुमचं.
<laughs> नाहीतर हा नाहीतर नाहीतर तुमचे गाल लाल केले तर मग आमची इज्जत जायची. <laughs> थोडस म्हणून म्हटलं असं थोडं मला.
नाही नाही, तसं काय होणार नाही. उग तुम्ही जेवून घ्या हो, तुम्ही बाजूला बसा गपचूप. तुम्ही टाइमपास करता इथं माझा उगाच.
वाढ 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 वाढ
चला, डोक्याला ताप नुसता. गप गिळायचं आणि गप तिथं बसायचं.
वाढ मला वाढ वाढ वाढ. <laughs> डोक्याला हाड्या काय रे देवा, काय ह्या बायकांबरोबर ना खरं किच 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 किच. मी तर म्हणतो ना हे सगळं नकोच आहे खरं. <laughs> आपलं कामाला गेलं आलं संध्याकाळी मस्तपैकी मित्रांसोबत बसलं, आहा मस्तपैकी बघा कसं आणि माणूस कसा फ्रेश होतो तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे ना. <laughs> आणि हे सगळं नको वाटतं, हे बायकांची किचकिच किचकिच. आता हळदी कुंकवाचं मला सांगा, कोण दोन दिवस झालं पसारा घेऊन बसेल का? आणि ते पण असा अं, अं, म्हणतात ना की पानाच्या पानं भरून लाईननी सगळ्यांची नावं काय लिहिले आहेत, कोणी किती पैसे दिले, कोण अं, गे- आता गेल्या वर्षीचे शंभर रुपयावरून अजून त्यांची कचा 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 भांडणं चाललेत. <laughs> किती छान ना. अरे आमच्याकडे एखादा पॅक जास्त कमी झाला तर कोण कोणाला विचारत नाही. संध्याकाळी यायची पण घरी शुद्ध नसते. <laughs> दुसऱ्या दिवशी तर कोणाकडे किती पैसे राहिले, काय राहिलं, काय कोणाचं कोणाला तपास नसतो. सगळं शांत वातावरण, गपचूप तिकडे तिकडे कामाला निघून जातात. <laughs> हम्म.